नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेतकऱ्यांना पुन्हा कर्जमाफी कसा होणार ते पाहूया. किसान कर्जमाफी योजना हे शेतकऱ्यांचे 2 लाखापर्यंत पाहूया कोणत्या राज्यातील लाखो शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंत कर्ज सरकारने माफ केले आहे. सरकार शेतकरी कुटुंबासाठी कर्जमाफीसाठी अर्ज घेत आहे. तुम्ही देखील कर्ज घेतले असेल आणि तुम्ही कर्जमाफी योजनेसाठी पात्र आहात. जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही त्यासाठी अर्ज करावा लागेल. शेतकरी कुटुंबांना आर्थिक मदत करण्यासाठी शासनाने शेतकरी कर्जमाफी योजना केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे थेट कर्जमाफी होणार आहे. जे शेतकरी कोणत्याही अडचणीमुळे कर्जातील परतफेड करू शकत नाही त्यांना शासनाकडून मदत घ्यावी लागत आहे. मदत दिली जाईल असे जे कुटुंब आहे त्यांचे कर्ज भरण्यासाठी सक्षम नाहीत, म्हणजेच जे कुटुंब कर भरण्यास सक्षम नाही अशा शेतकरी कुटुंबांना सरकारच्या शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत 2 लाखपर्यंत कर्जमाफी दिली जाईल. तर 50,000पर्यंत कर्जमाफी करण्याची योजना होती, परंतु आता ही योजना 2 लाखापर्यंत 2 लाखापर्यंत कर्ज माफ करण्यात आले आहे. तर पाहूया आपण शेतकरी कर्जमाफीचे योजनेचे उद्दिष्ट कसे आहेत. किसान कर्जमाफी योजनेचा राज्य सरकारने कृषी कर्जमाफी योजना सुरू करून शेतकऱ्यांना कृषी कर्जाचे ओझ्यातून मुक्त करण्यात हा शेतकरी कर्जमाफी योजना एकमेव उद्दिष्ट आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळू, ते कृषी क्षेत्रात पुढे जाऊ. त्याचबरोबर शेतकरी कर्जमाफी योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये पाहूया. आधार कार्ड आणि रेशन कार्डद्वारे संरक्षित मानक KCC कर्जाचे तपशील बँकेद्वारे कर्जमाफी पोर्टलवरती अपलोड केले जात आहे. 31 मार्च 2020पर्यंतचे मानक पीक कर्ज या योजनेचा लाभार्थी घेऊ शकतील. 31 मार्च 2020पर्यंत मानक पीक कर्ज कर्जमाफी पोर्टल अपलोड केले जात आहे. तर 50,000पर्यंतचे देय थकबाकी असलेल्या खात्यामध्ये माफ केले जाईल. किसान कर्जमाफी योजना ही योजना वेबसाईट पोर्टलवर माध्यमातून ऑनलाईन राबवली जाणार आहे. ऑनलाईन अंमलबजावणीमुळे अर्ज आणि अधिकारी यांच्यात कमीत कमी संपर्क अर्जदाराच्या आधार क्रमांकावर करून योग्य लाभार्थीची ओळख आणि कागदपत्र विरहित अर्ज प्रक्रिया होईल. सुलभ ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, कॉमन सर्व्हिस सेंटर आणि बँकमार्फत अर्ज प्राप्त करण्याची प्रक्रिया याद्वारे अर्जदारांना त्यांच्या घराजवळ योजना सुविधा उपलब्ध करून देणे. DBTद्वारे थकीत कर्जाचे परतफेड, ऑनलाईन माध्यमातून कर्जाच्या तक्रारीचे निवारण करणे. कृषी कर्जमाफी योजनेची पात्रता पाहूया. या योजनेला लाभार्थी घेण्यासाठी व्यक्तीचे कमीत कमी वय 18 वर्ष जास्तीत जास्त असावे. याशिवाय वैध आधार कार्ड क्रमांक आणि आवश्यक आहे. कुटुंबातील एक पीक कर्जधारक आणि सदस्य कार्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदार देखील शिधापत्रिका धारक असणे आवश्यक आहे.
किसान कर्जमाफी योजना अंतर्गत या प्रमाणे शेतकरी जे ज्याच्या जमिनीवरती सर्वेक्षण करतात, जे गैर रयत आहेत, जे शेतकरी इतर रयतेच्या जमिनीवरती शेती करतात, असे शेतकरी जे कर्ज करतात आहेत ते क्रेडिट कार्डधारक असावेत. अर्जदार अल्पमुदताची पीक कर्जधारक असावे. पीक कर्ज झारखंडमधील पात्र बँकेकडून जारी केले जावे. शेतकऱ्यांचे प्रमाणित पीक कर्ज खाते असले पाहिजे. याशिवाय देवघाट रण धारणाचे कुटुंब झारखंड राज्यातील रहिवासी असले पाहिजे. ही योजना सर्व पीक धारकांसाठी लागू करण्यात आली आहे. अशा प्रकारचे शेतकरी कर्जमाफी योजनेचे कसे अर्ज कराल? या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी कुटुंबांनी ऑनलाईन अर्ज पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. यासाठी काही अर्जाशी संबंधित संपूर्ण तपशील चरण दर चरण देत आहोत, कृपया काळजीपूर्वक वाचावे. हे शेतकरी कुटुंबांना प्रथम कृषी कर्जमाफी योजनेचा अधिकृत वेबसाईटवर जावे. त्यानंतर होमपेजवर तुम्हाला लाभार्थी नोंदणीसाठी पर्याय दिले, त्यावर जाऊन क्लिक करावे. किसान कर्जमाफी योजना तिथे ते क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडत. आता तुम्हाला या वेब पेजवर तुम्ही आधार कार्ड नंबर टाकावे लागेल. त्यानंतर तुम्हाला टू ॲप्सवर क्लिक करावे लागेल. त्यानंतर ट्रूवरती क्लिक करताना तुमच्यासमोर माहिती दिलेली, त्यानंतर प्रोसिजर या पर्यायावरती क्लिक करा. क्लिक करताना तुमच्यासमोर अर्ज उघडेल. त्यानंतर तुम्ही अर्ज विचारलेल्या माहिती व्यवस्थित भरा. त्यानंतर आवश्यक कागदपत्र वगैरे अपलोड करा. हे सर्व केल्यानंतर प्रक्रिया शेवटच्या टप्प्यात अंतिम सबमिट करा बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे आपण कर्जमाफी शेतकऱ्यांचे कशा प्रकारे फॉर्म भरला जातात हे पाहिलं आहे. इथंच व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.